शिक्षण मंडळ संचलित स. का. पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय मालवण यांचा यावर्षी हिरक महोत्सवी वर्ष साजरं करत आहोत. हा हिरक महोत्सवी वर्ष साजरं करत असतानाच गेल्या 3 वर्षापासून टुरिझम वीक, पर्यटन आठवडा महाविद्यालयामार्फत साजरा केला जातो. याचंही औचित्य साधून हे दोन्ही कार्यक्रमाचं उद्घाटन हे 27 सप्टेंबर रोजी 10 वाजता केलं जाणार आहे. या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी मालवण तहसीलदार सौ वर्षा झालटे मॅडम, त्याचबरोबर मुंबई विद्यापीठाचे सिनेट सदस्य तथा सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे सावंत भोसले आणि महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे दीपक परब हे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर संस्थेचे सर्व पदाधिकारी हेही उपस्थित राहतील. यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा उद्घाटनाच्या कार्यक्रमाचा सोहळा पार पाडला जाणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं संपूर्ण पूर्ण आठवडाभरामध्ये वेगवेगळे कार्यक्रम घेतले जात आहेत की ज्यामध्ये यावर्षीची असणारी जी थीम आहे ती थीम ही फोक आर्ट, कला संस्कृती या निमित्तानं ही घेतलेली आहे आणि त्या निमित्तानं वेगवेगळे जे कार्यक्रम घेतलेले आहेत या कार्यक्रमांचं आयोजन हे प्रत्येक दिवसाला असं केलेलं आहे. या हिरक महोत्सवाचं जे उद्घाटन आहे ते उद्घाटन एक साध्या पद्धतीने जरी करत असलो तरी याची सांगता जी करणार आहोत ती सांगता फेब्रुवारी महिन्यामध्ये होईल आणि ती सर्वसमावेशक असेल. सगळ्यांना घेऊन आपण त्या ठिकाणी तो मोठा कार्यक्रम करणार आहोत. त्यामुळे या कार्यक्रमाच्या संपूर्ण नियोजनासाठी, त्याचबरोबर पर्यटन सप्ताहाच्या नियोजनासाठी आणि आयोजनासाठी ह्या आपणा सर्वांची त्या ठिकाणी आपल्याला गरज आहे आणि सगळ्यांचं सहकार्य लाभावं अशा पद्धतीचं एक आवाहन मी महाविद्यालयाचं प्राचार्य डॉक्टर ठाकूर SA आपणा सर्वांना करत आहे. धन्यवाद.
मागची 3 वर्ष महाविद्यालयानं पर्यटन सप्ताह अतिशय उत्साहात साजरा केलेला आहे आणि अत्यंत अभिमानाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातील आमचं कॉलेज हे एकमेव कॉलेज आहे की जे पर्यटन दिन केवळ एक दिवस साजरा न करता आम्ही पूर्ण सप्ताह साजरा करतो आणि त्याच्यामागे एक संकल्पना घेतो. सरांनी सांगितल्याप्रमाणे यावर्षीची थीम जी आहे ती लोककला आणि पर्यटन. लोककलेच्या माध्यमातून पर्यटनाची वाढ व्हावी आणि पर्यटनाच्या माध्यमातून लोककलेचं जतन व्हावं असा हा उद्देश घेऊन आम्ही ही थीम इथे मांडत आहोत. आणि या थीममध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दशावतार असेल, चपई नृत्य असेल, फुगड्या असतील, तरवा गीतं असतील, डोणा गीतं असतील, चित्रकथी असेल, कळसूत्री असेल, गोंधळ आहे, पोवाडा आहेत, पांगुळगाडा आहे, अशा ज्या सगळ्या कला आहेत या सगळ्या कला लोकांच्या समोर याव्यात. दशावताराची एक कला आपल्याला माहिती असते, काही फुगड्या आपल्याला माहिती असतात, पण बाकीच्या कला त्या त्या तालुक्यांमध्ये काही प्रसिद्ध आहेत त्या समजून घ्याव्यात आणि पर्यटन व्यावसायिकांनी या लोककला आपल्या रिझॉर्ट्समध्ये, हॉटेल्समध्ये सादर कराव्या, त्याचा मार्केटिंग करावं, या उद्देशानं आम्ही पर्यटन व्यावसायिकांसाठी खास करून आमंत्रित करत आहोत. या पर्यटन सप्ताहातील उपक्रमांमध्ये त्यांनी सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि जे लोक आहेत, लोकांनीसुद्धा पर्यटनामध्ये सहभाग वाढवण्याच्या दृष्टीनं आपल्याला या लोककलांच्या माध्यमातून काय करता येईल असा एक विचार करण्यासाठी महाविद्यालयाच्यामध्ये या उपक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी यावं. याच्यामध्ये 28 सप्टेंबरला आम्ही स्टुडंट सेमिनार करणार आहोत. विद्यार्थी वेगवेगळ्या लोककला पर्यटनामध्ये कशा आणायच्या याच्यावरची प्रेझेंटेशन्स जी आहेत ती सादर करणार आहेत. त्यानंतर 29 तारखेला आम्ही ऑनलाईन क्विज सर्वांसाठी ओपन ठेवलेली आहे, जी लोककला आणि पर्यटन या विषयावरची असणार आहे. 30 तारखेला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अत्यंत सुप्रसिद्ध दशावतार कलाकार ओमप्रकाश चव्हाण यांची मुलाखत आम्ही महाविद्यालयामध्ये आयोजित केलेली आहे. त्यानंतर 1 तारखेला 1 ऑक्टोबर रोजी दशावतार आणि पर्यटन याची सांगड कशी घालायची याचं मार्गदर्शन करणार आहेत दशावतार या विषयातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मोठे तज्ज्ञ प्राध्यापक विजयकुमार फातर्पेकर सर. 2 ऑक्टोबरला आम्ही पिंगुळी येथे 2 म्युझियम्स आहेत, कलादालनं आहेत, जिथं ठाकर समाजाच्या सगळ्या लोककलांचं तिथं दालन बनवलेलं आहे. तिथं जाऊन त्या कलांची माहिती आम्ही सगळी घेणार आहोत आणि त्यांच्या बाहुल्या कशा असतात, ते छायानाट्य म्हणजे काय हे सगळं समजून घेणार आहोत. आणि 3 तारखेला फुगड्या हा इथल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महिलांचा अत्यंत जिव्हाळ्याची ही असणारी लोककला आहे, तर फुगड्यांचं संमेलन आम्ही कॉलेजमध्ये आयोजित केलेलं आहे. तर या सगळ्या कार्यक्रमांसाठी मी सर्व मालवणवासियांना आणि पंचक्रोशीतील लोकांना, जिल्ह्यातील पर्यटन व्यावसायिक, पर्यटन अभ्यासक जे आहेत या सगळ्यांना मी निमंत्रित करते. आणि फुगडी संमेलनासाठी सगळे फुगडी संघ आहेत आणि सर्व महिलांना या मालवणी फुगड्या म्हणजे नक्की काय आहे, केवळ मंगळागौरीची गाणी म्हणजे मालवणी फुगड्या नाही आहेत, मालवणी फुगड्या त्याच्याहीपेक्षा जास्त त्याचं परिप्रेक्ष्य आहे. तर त्या सगळ्या समजून घेण्यासाठी आणि हा सगळा आनंद आपण सगळ्यांनी एकत्रित साजरा करण्यासाठी या पर्यटन सप्ताहासाठी जरूर यावं असं मी कॉलेजच्या वतीनं आणि महाविद्यालयाचा अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष आहे, कॉलेजमध्ये युवा टुरिझम क्लब चालतो आणि हा सगळा कार्यक्रम महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या संयुक्त विद्यमाने करतो आहोत. तर या सगळ्यांच्या वतीनं मी आपणा सर्वांना आवाहन करते की तुम्ही या पर्यटन सप्ताहामध्ये जरूर हजेरी लावावी, उद्घाटनाच्या कार्यक्रमाला देखील उपस्थित राहावं आणि ही जी विचारांची देवाणघेवाण आहे यामध्ये महाविद्यालयाला सहकार्य करावं.